नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी घेऊन आलोय आणि तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे ॲडव्होकेट उज्वल निकम यांचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला आहे, हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितलं होतं की उज्वल निकम जे की भारतातले एक प्रसिद्ध वकील आहेत, लोक त्यांना ओळखतात, घराघरापर्यंत त्यांचं काम पोहोचलं होतं आणि विशेष म्हणजे मुंबईवरती बॉम्बस्फोट झाला, हल्ला झाला, त्यावेळेस त्यातल्या आरोपीला शेवटची शिक्षा देईपर्यंत ज्यांनी महाराष्ट्र सरकारची आणि देशाची बाजू लावून धरली होती ते उज्वल निकम जे सर्वांना आपले वाटत होते तेच भारतीय जनता पार्टीची बाजू घेऊन, एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेची बाजू घेऊन महाराष्ट्रामध्ये टीव्ही समोर जात होते, प्रेझेंट होत होते. विशेषतः ज्यावेळेस एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंची shivsena फोडली गेली आणि अजित पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रोष निर्माण झालेला होता. आणि मला आपल्याला सांगावं लागेल की कायदे तज्ज्ञ असतील, घटना तज्ज्ञ असतील, उल्हास बापट साहेब असतील किंवा ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब असतील, हे सातत्यानं सांगत होते की महाराष्ट्रामध्ये जे चाललेले हे घटनाबाह्य चाललेले, अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेले, एकनाथराव शिंदे यांचं महाराष्ट्रामध्ये जे सरकार स्थापन झालेले हे कायद्याला धरून नाहीये, हे या पद्धतीची ती प्रतिक्रिया देत होते. आणि विशेष म्हणजे राहुल नार्वेकर जे की विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या घटनेमध्ये जी भूमिका घेतलेली, जे निर्णय घेतलेले, त्याला सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्याच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत. कारण एकनाथराव शिंदे यांचा गट असेल किंवा Shivsena Udhav Thackeray असतील, या दोघांनाही त्या ठिकाणी अपात्र केलेलं नव्हतं, ते तसेच ठेवले होते. त्याच पद्धतीनं अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोघांचेही आमदार त्यांनी अपात्र केलेले नव्हते. म्हणजे याचा अर्थ की त्यांनी कुठल्याही पद्धतीने योग्य डिसिजन दिलं नाही, असं उल्हास बापट जे की घटना तज्ज्ञ आहेत, कायदे तज्ज्ञ आहेत, आणि दुसरे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती. आणि प्रत्येक चॅनलवरती या ज्यावेळेस मुलाखती सुरू होत्या त्यावेळेस हे दोघंही कायद्याचे तज्ज्ञ असलेली मंडळी ही जनसामान्यांचा आवाज होऊन घटना कशी पायदळी तुडवली जाते हे सातत्यानं सांगत होते. मात्र याच वेळी ज्यांच्याकडे सगळ्यांच्या अपेक्षा होत्या, ज्यांच्याकडून अपेक्षा होत्या की यांनी सत्य काय ते सांगावं आणि या घडलेल्या चुकीच्या घटना रोखण्यासाठी मदत करावी, ते होते ॲडव्होकेट उज्वल निकम. परंतु ॲडव्होकेट उज्वल निकम ज्यावेळेस आपली प्रतिक्रिया देत होते, या घटनेविषयी बोलत होते, त्यावेळेस ते घटनेचा आधार घेऊन अगदी कायद्यानं हे कसं योग्य आहे आणि शिवसेनेची घटना आपल्याला पाहावं लागेल, राष्ट्रवादी काँग्रेसची घटना पाहावं लागेल, राहुल नार्वेकरांनी घेतलेला निर्णय कशा पद्धतीने योग्य आहे, या पद्धतीनं ते आपलं वक्तव्य करत होते आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहत होता. अनेकांना त्यांचा रागही येत होता, चीडही येत होती, परंतु ॲडव्होकेट उज्वल निकम ज्या अर्थी सांगतायत त्या अर्थी कदाचित हे कायद्यानं कुठंतरी बरोबर असेल असं सुद्धा त्यांना जड अंतःकरणानं ते स्वीकारावं लागत होतं, कारण त्यांची इच्छा नव्हती, कारण त्यांना दिसत होतं की महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे हे सगळं घटनाबाह्य आहे, चुकीचं आहे आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा याच्यावरती ताशेरे ओढतंय. अशा वेळेला उज्ज्वलराव निकम हे का बाजू घेतायत असा प्रश्न पडला होता आणि मी सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून यावर शंका उपस्थित केली होती. परंतु मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतर याच ॲडव्होकेट उज्वल निकम यांना भारतीय जनता पार्टीनं थेट पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर केली. म्हणजे पहिल्यांदा असं घडलंय की तात्काळ पक्षप्रवेश आणि उमेदवारी जाहीर करणं आणि लोकसभेमध्ये त्यांना संधी देणं. मित्रांनो, ही ज्यावेळेस घटना घडली होती त्यावेळेस सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून एक व्हिडिओ आपण बनवला होता आणि त्यावेळेस आपण सांगितलं होतं की देशाचे असलेले ॲडव्होकेट उज्वल निकम हे भाजपावासी का झाले, कारण संपूर्ण देश त्यांना स्वीकारत होता, देश मानत होता, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केल्यानंतर ते भारतीय जनता पार्टी वासी झाले, देशाचे ते राहिले नाही. कारण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो जनक्षोभ होता, जो जनतेचा रेटा होता, तो आपोआपच उज्वल निकम यांच्या विरोधात गेलेला आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, बेरोजगारांचे प्रश्न होते, मोठमोठे उद्योगधंदे आणि नोकऱ्यांचं खाजगीकरण होतं. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी महागाई रोखण्याला त्या ठिकाणी अयशस्वी ठरली होती. जी वक्तव्य त्या ठिकाणी केल्या जात होती, ही सगळी पद्धत जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात सामान्य जनता गेलेली होती आणि नेमकं त्याच पक्षामध्ये उज्वल निकम हे प्रवेश करून निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यांच्या विरोधामध्ये वर्षाताई गायकवाड ज्या की काँग्रेसच्या नेत्या आहेत मुंबईच्या, त्या त्यांच्या विरोधात निवडणुकीला सामोरे गेल्या. आणि मित्रांनो, मुंबईमध्ये, उत्तर मध्य मुंबईमध्ये जो सामना झाला ॲडव्होकेट उज्वल निकम आणि वर्षा गायकवाड, वर्षाताई गायकवाड आणि या दोघांचं जर काम पाहिलं तर वर्षाताई गायकवाड या जनसामान्यामध्ये मिसळणाऱ्या, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून येणाऱ्या, ज्यांनी हाक दिली त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री जाणाऱ्या आहेत. मात्र दुसरीकडे उज्वल निकम हे कायद्याचे तज्ज्ञ आहेत, ते बुद्धिवंत आहेत, परंतु ते जनसामान्यामध्ये जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यापर्यंत त्यांनी आतापर्यंत काम राजकीयदृष्ट्या केलेलं नाहीये. त्यांच्या जीवनातली ही लोकसभेची पहिली निवडणूक होती आणि अशा वेळेला आपण सांगितलं होतं की ॲडव्होकेट उज्वल निकम आणि वर्षाताई गायकवाड यांचा जो सामना होईल यामध्ये काही जरी झालं तरी वर्षाताई गायकवाड याच विजयी होतील हे डीएस न्यूजनं आपण सांगितलं होतं. आणि मित्रांनो, जो काही अटीतटीचा सामना झालेला आहे या ठिकाणी उज्वल निकम हे पहिल्यांदा काही फेऱ्यांमध्ये पुढे होते, आघाडीवर होते. अशा वेळेला अनेकांना वाटत होतं की वर्षाताई गायकवाड पडतील का काय आणि उज्वल निकम येतील का काय, परंतु ज्यावेळेस आपण राजकीय विश्लेषकांशी चर्चा करत होतो, या मतदारसंघातल्या लोकांशी आपण संवाद साधत होतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येक जण सांगत होता की हे शक्यच नाही, वर्षाताई गायकवाड याच खासदार होतील आणि त्याच दिल्लीला पोहोचतील असं त्या ठिकाणचं मत होतं. आणि म्हणून आपलं सुद्धा मत बनलं होतं की वर्षाताई गायकवाड या विजयी होतील. आणि मित्रांनो, निकाल आलेला आहे लोकसभेचा आणि या ठिकाणी वर्षाताई गायकवाड काँग्रेसच्या नेत्या, महाविकास आघाडीच्या उमेदवार या ठिकाणी दणदणीतपणे विजयी झाले आहेत, दिल्लीला खासदार म्हणून त्या ठिकाणी पोहोचतायत. मात्र दुसरीकडे देशाचे असलेले उज्वल निकम जे की भाजपवासी झाले होते आता ते मात्र या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत, त्यांचा पराभव झालेला आहे. एकंदरीत जनता ही ज्ञानाला किंमत देते, तुमच्या कामालाही किंमत देते, हेच या निवडणुकीमधून दिसलं. उज्वल निकम हे कायद्याचे तज्ज्ञ आहेत, केस कशी लढवायची, कशा पद्धतीनं खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं कायद्यानं कसं सिद्ध करायचं यामध्ये ते तरबेज आहेत. परंतु राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या वर्षाताई गायकवाड ह्या त्या ठिकाणी मजबूत ठरल्या, जड ठरल्या, ताकदवान ठरल्या आणि म्हणूनच ॲडव्होकेट उज्वल निकम यांचा त्या ठिकाणी मतदारांनी पराभव केला. आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी जर कोण येत असेल तर ते वर्षा गायकवाड हे त्यांनी स्वीकारलेले आणि त्या ठिकाणी त्या विजयी झाल्या. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की वर्षाताई गायकवाडच्या मतदारसंघामध्ये उभा राहिल्यात त्या ठिकाणी shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं घर येतं, त्यांचं मतदान सुद्धा येतं. आणि पहिल्यांदा असं झालं होतं की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला मतदान केलं होतं, कारण महाविकास आघाडीच्या वर्षाताई गायकवाड या उमेदवार आहेत आणि मतदान केल्यानंतर त्यांनी वर्षाताई गायकवाड यांना फोन लावला होता आणि स्पष्ट सांगितलं, वर्षाताई मी तुला मतदान केलंय, मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात काँग्रेसला मतदान केलंय आणि तूच या ठिकाणची खासदार होईल, असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी वर्षाताई गायकवाडला सांगितलं होतं. हे त्यांनी माध्यमांशी सुद्धा बोलून दाखवलं होतं. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी वर्षाताई गायकवाड या विजयी झाल्या, कारण उद्धव साहेब ठाकरे यांचं जर त्यांना मतदान असेल तर त्या पराभूत व्हायला नाही पाहिजे, ही भूमिका शिवसैनिकांमध्ये त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी सुद्धा ताकदीने या ठिकाणी काम केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि यांची एक मोठ पक्की झाली आणि त्या ठिकाणी वर्षाताई गायकवाड विजयी झाल्या आणि उज्वल निकम हे त्या ठिकाणी पराभूत झाले. अत्यंत ताकदीनं कोर्टामध्ये केस लढल्यानंतर ती विजयी झाल्यावरचा आनंद वेगळा असतो, ती पराभूत झाल्यानंतरचं सुद्धा दुःख कदाचित त्या ॲडव्होकेटला होत नसावं, कारण त्याच्याशी त्याचा जास्त काही संपर्क नसतो, आशिलाचा तो भाग असतो. परंतु ज्यावेळेस स्वतःची केस या राजकीयदृष्ट्या या कोर्टामध्ये लढल्या गेली आणि ती पराभूत झाल्यानंतर काय वेदना होतात, काय दुःख होतं, हेही ॲडव्होकेट उज्वल निकम यांना या माध्यमातून लक्षात आलं असेल. परंतु त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या कायद्याचा आणि त्यांच्या घटनेच्या अभ्यासाचा या समाजाला, देशाला फायदा हो, हीच लोकांची या ठिकाणी अपेक्षा आहे आणि डीएस न्यूजची सुद्धा अपेक्षा आहे. पराभव जरी झाला असला तरी त्यांनी पुन्हा सामाजिक चळवळीमध्ये काम करावं, नक्कीच जनता त्यांना पुन्हा संधी देईल ही अपेक्षा पण या ठिकाणी ठेवूयात. परंतु वर्षाताई गायकवाड यांनी पुन्हा एकदा आपण राजकीयदृष्ट्या सक्षम आहोत, समाजसेवेमध्ये सक्षम आहोत हे या ठिकाणी विजय होऊन सिद्ध करून दाखवलंय. मित्रांनो, ही माहिती ही आपल्यापर्यंत देणं गरजेचं वाटलं आणि मुंबईमध्ये या वर्षाताई गायकवाडनं काँग्रेस यांची जागा त्या ठिकाणी राखलेली आहे आणि एकंदरीत काँग्रेसच्या शिरपेचामध्ये जो मानाचा तुरा आहे तो या जागेच्या विजयानं वर्षाताई गायकवाड यांनी रोवलेला आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.